तर नमस्कार मित्रांनो, तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या आजच्या व्हिडिओमध्ये.
नमस्कार मित्रांनो,
तर मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल तर शीतलची तब्येत ठीक नव्हती, पण आता शीतलची तब्येत ठीक आहे, काय टेन्शन नाही, तर काय हे नाही. आणि आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहे कुकिंग चॅलेंज. कुकिंग चॅलेंज नाही, हां कुकिंग व्हिडिओ.
कुकिंग व्हिडिओ. हा आहे कुकिंग व्हिडिओ,
हां, तर आज काय बनवणार शीतल तू?
मच्छी फ्राय आणि मच्छीचं सार, ते पण मालवणी पद्धतीचं,
फक्त आणि भात भाकरी, ओके ठीक आहे चालेल.
आणि भात भाकरी नाही, उशीर झाला आता.
तर चला आता आपण एक भेटूया किचनमध्ये.
तर चला मित्रांनो, आता आपण सुरुवात करूया. दीपक तिकडे काम करते ऑफिसचं, मला पण काम आहे, पण आधी जेवण बनवायचं आहे. तर आता आपण पहिली करणार आहोत मच्छीचं सार. तर इकडे मी ना सुकी बेडगी मिरची भिजत घातलेली आणि धने, तर हे सगळं मिक्सरमध्ये लावून घ्यायचं आहे. आणि कांदा आणि टोमॅटो, कांदा टोमॅटो आणि सुकी मिरची म्हणजे ती भिजत घातलेली होती. आता हे सगळं मिक्सरला लावून घ्यायचं. आणि इकडे ओलं खोबरं सुद्धा आहे. चला आता हे मिक्सरला लावून घेऊया पहिला.
हे बघा मित्रांनो, तुम्हाला सांगितलं कुकिंग चॅलेंज मच्छी फ्राय आणि हे बघा, हे बघा,
हॅलो,
हे बघा जेवण वाट बघते शीतल आपली.
हो हो चल.
ही पण मच्छी पण थकली बिचारी. पुन्हा पहिले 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 नको शीतल,
आता आपण बनवते पहिलं मच्छीचं सार, मगाशी सांगितलं तसं. आणि हे वाटण वाटून घेतलं, चांगलं असं बारीक वाटून घ्यायचं.
काय काय टाकलं याच्यामध्ये?
कांदा, खोबरं आणि टोमॅटो. आणि ह्याच्यामध्ये सुकी मिरची आणि धने भिजत घातलेले होते ते.
आणि
ठीक आहे. आता हे आपण हे काय ह्या टोपाला ना लगडी बोलतात, लगडी.
काय म्हणतात?
पहिलं तेल टाकून घेऊ त्याच्यामध्ये, जवळ दाखव. हा प्रॉपर असा कुकिंग व्हिडिओ असणार, कारण ह्याच्यामध्ये रेसिपी दाखवणार आम्ही आज पूर्ण ना.
माझ्याकडे कॅमेऱ्याकडे बघ शीतल.
हा रेसिपी दाखवणार. हा
लोकांना वाटेल काय बघते, दाखवते आपल्याला आणि बघते पण.
चला कढीपत्ता, कढीपत्ता टाकायचा आणि लांब हे बनवायचं. चिरलेला लसूण, लसूण ना खूप टाकायचा आणि थोडीशी मोहरी. तुला आवडतं मी बनवते ते? राहू दे, चल आता कांदा टाकूया. कांदा ना फोडणीला थोडासाच घ्यायचा.
का सांग?
का?
कारण ह्याच्यामध्ये कांदा टाकलाय.
पाटामध्ये.
हे चांगलं भाजू दे. आणि हे ना ही मच्छी फ्राय करायची आणि हे सारामध्ये टाकायचे.
ही कालवणातली मच्छी ना?
हां, कालवण नसतं रे, सार असतं, सार. आणि तुमच्यापैकी कोणाकोणाला असं सारातली मच्छी आवडते की फ्राय आवडते, नक्की कमेंट करून सांगा आम्हाला. आता हे आपण टाकूया. हे बघ झालंय बाजूला. हे चांगलं ना
मला तर शीतल, मला तर दोन्ही आवडतात.
काय
फ्राय पण आवडते आणि कालवणातली मच्छी पण आवडते मला.
हा हे बघ दीप, हे असं वाटतंय ना ते काय बोलतात ते शेजवान चटणी, राईट?
शेजवान चटणी. शेजवान चटणी पण अशीच बनवतात, थोडीशी थोडंसं वेगळी असते.
कांदा नसतो बहुतेक, लसूण आणि ती बेडगी मिरची असते.
हां, आलं लसूण.
आलं लसूण नाही रे. आणि हे आता खोबरं, आता हे वाटण टाकूया,
आलं लसूणची पेस्ट असते शीतल. हां.
मिक्स मिक्स करून घेऊया. आणि जेवढं आपल्याला थिक ग्रेव्ही पाहिजे ना सार, तेवढं पाणी टाकायचं. हे बघ केवढा थिक आहे, थांब दाखवते. हा बघ.
ते तुमच्यावरती आहे, म्हणजे तुम्हाला जसं जेवढ्या लोकांचं बनवायचं असेल किंवा काय तुम्हाला जसं आवडतं तसं.
आणि
काही लोकांना असं घट्ट आवडत नाही.
आता मी ठीक आवडतं, तुला आवडतं ना?
हां हां.
आता मीठ टाकूया, चवीनुसार मीठ आणि कोकम,
हां, मेन पार्ट.
मेन पार्ट कोकम. मच्छी असं सार आंबट झाला की छान लागतो टेस्ट. तोपर्यंत नदीप ह्याला उखळ येऊ दे, तोपर्यंत मी तुला फ्रायचं दाखवते. उखळ आलाय साराला, मस्त मस्त अशी उकळी आली आहे. आपण आता काय करणार सांग?
सध्या मच्छी टाकणार.
राईट, आता मच्छीला सोडूया त्याच्यामध्ये. मी 4 पीसेस ह्याच्यामध्ये टाकते, ठीक आहे. आणि ह्याला आता मस्तपैकी उखळ येऊ दे. ओके,
ओके.
चला तोपर्यंत आपण बघू फिश फ्रायची रेसिपी. फ्रायची रेसिपी बघू. तर ह्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकायची आहे आणि हा लाल मिरची पावडर, मालवणी मसाला, जसं आपल्याला तिखट पाहिजे तसं. आणि हे इकडे ना तांदळाचं पीठ घेतलंय मी लावायला मच्छीला, तर त्याच्यात पण आपण हा मालवणी मसाला टाकणार. ओके. आणि हा काय सांग, रवा. तर रवा पण टाकलाय, सगळं टाकलंय. आणि हा मेन गोष्ट ही गावावरून दिली आहे क्षितिजाने. काय आहे सांग, कोकमचा रस, आगूळ.
कोकम. <clears throat>
ज्यांच्याकडे कोकमचा रस नसेल तर त्यांनी लिंबू पिळायचं. दीप, आपल्याकडे ना हळदीची पानं आहेत, तर ना माझी आजी मच्छीचं सार केलं की हळदीची पानं टाकायची, मस्त लागतात. तुम्ही पण नक्की ट्राय करा हे. आणि आम्ही तिथेच कुंडी लावली आहे गॅलरीमध्येच, आम्ही हे लावलंय हळदी. चांगली धुवून घेते. असं मच्छीचं सार खायला ना भाकरीसोबत खूप छान लागतं ना.
हो,
कट केली आहे, त्याच्यात टाकायचं.
त्याला थोडी एक वेगळीच.
कोथिंबीर टाकूया त्याच्यावर. मला थोडा वेळ तसंच राहू दे, तोपर्यंत आता आपण हे दीप मच्छीचा सार रेडी आहे.
<clears throat> हा वास मस्त येतोय शीतल.
मस्त वास येतोय ना त्या हळदीच्या पानाचा, खूप छान वास येतोय. आता आपण झाकण ठेवूया त्याच्यावर आणि ठेवून देऊ. आता हे पीठ पण मिक्स करून घेतले आणि हे सगळं मिश्रण लावून घेऊ माशाला, मच्छीला. आणि हे ना मच्छीमध्ये आधी पण असे कट द्यायचे आणि त्याच्यामध्ये मसाला टाकायचा.
म्हणजे पूर्ण आतमध्ये पण त्या मसाला जातो.
हां, आणि टेस्टी लागतं. आणि इकडे तवा तापत ठेवलाय तेल. हे आता 5-10 मिनिटं मॅरिनेशन करून ठेवलेलं ते झालंय. आता हे करून घेऊया,
तेल तापलंय पटकन.
फ्राय करून घेऊ.
<clears throat>
असं वरून टाकायचं असं जास्त करून, नाहीतर ते मसाला असतो ना तो निघून जातो. ते दोन रेडी करून घेऊया.
मग तिखट जास्त आवडतं म्हणून मसाला जास्त टाकलाय.
तुमच्या तुम्हाला जर कमी तिखट लागत असेल तर मसाला कमी टाका.
कमी टाकायचं. तर त्याला सोडूया मच्छी. ह्याच्यावर भाकरी भाजतो ना म्हणून तो तवा तसा झाला. कधी कधी भाकरी भाजतो ना त्याच्यावर. अशा सगळ्या मच्छीला हे करून घेऊया. थांब, तेल टाकते जरासं, नाहीतर चिपकतील खाली. एका बाजूने चांगले फ्राय झाले, करपले वाटतं. दीप येईपर्यंत करपले.
थोडंसं सावकाश काम करायचं, तेल खूप हे असतं भाजलं तर. तिथं नाही अशा कशाला गेलेस?
हे असं खालून वरून सगळीकडून शेकले पाहिजेत ना, सगळीकडून फ्राय झाले पाहिजेत.
ओके ठीक आहे.
काय काय पाहिजे
<laughs>
रेडी झालेत आपले, चांगले झालेत, भाजलेत चांगलेत. तर गॅस बंद करूया. थोडेसे करपलेत पण ठीक आहे.
थांब थांब थांब.
रेडी आहे आपली माशाची थाळी, मच्छी थाळी. बघ, भाकरीची कमी आहे आणि सोलकढीची फक्त.
मग कधी बनवतेस? संध्याकाळी?
आपण हा संध्याकाळी भाकरी.
संध्याकाळी? ठीक आहे.
आपण मे महिन्यात जेव्हा पण बनवायचं उन्हाळ्यात मच्छी, तर किती आपण सोलकढी प्यायली असेल ना.
हो.
धर आता मला टेस्ट करून सांग कशी आहे, कशी झाली. हात भाजेला, गरम आहे ते.
सोड. भात तेवढूसच दे ना मला.
देणार आहे बाबा, ते फक्त असंच टेस्टिंगसाठी आहे.
टेस्टिंगसाठी आहे का?
काय आहे, काय आहे? मिरचीचा कलर छान आलाय ना.
झोंबलं नाही पाहिजे फक्त.
काय
<clears throat> झोंबलं नाही पाहिजे.
झोंबलं नाही पाहिजे. आता समजेल काय होतंय ते. मीठ वगैरे सगळं. दीपला पहिल्या घासात कधीच कोणती टेस्ट घेत नाही, म्हणजे समजत नाही. आता पुन्हा एकदा घेईल.
शिजली मस्त आहे एकदम. हे लगेच हे होते.
मस्त हे झाले, मस्तच फ्राय झाले आणि चव पण मस्त आहे. ताजी आहे मच्छी.
काय?
मच्छी एकदम ताजी आहे. समजलं मला तर मच्छी घेता येते यार.
येते, दीप घेऊन आला. कसं झालंय दीप? इथे बघून सांग कॅमेऱ्यामध्ये, सगळ्या मित्रांना पण समजू दे.
मस्त आलं.
किती टेस्टी बनवते मी जेवण.
हो.
हम्म?
त्या हळदीच्या पानाची हे येत आहे चव मस्त.
चला आता जेवूया.
आणि कोकम वगैरे पण मस्त लागलाय.
एकदम टेस्टी. मी पण आता जेवते.
लवकरही नाही तर माझं मी पटापट जेवण होईल. तर चला मित्रांनो, आता जेवण तर एकदम छान झालं आहे. तर मी पटापट मी आणि शीतल पटापट आम्ही जेवतो आणि आपण मग भेटूया मग पुढच्या.
आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून सांगा प्लीज. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
Bye bye.
Bye. पुन्हा मित्रांनो सरळ करते. बाय.